रस्त्याच्या कामासाठी सरपंचाने पेट्रोल अंगावर ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केल्याची घटना लातूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात घडली आहे. औसा तालुक्यातील लोदगा येथील सरपंच पांडुरंग गोमारे यांनी अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. निटूर मोड ते शहाजनी औराद या हायवेचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्याने कार्यकारी अभियंता maharashtra राज्य रस्ता विकास महामंडळ मर्यादित छत्रपती संभाजीनगर यांच्या विरोधात उपोषण करूनही अनेकदा तक्रारी करूनही हा प्रश्न सुटला नसल्याने सरपंच पांडुरंग गोमारे यांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता आणि त्यानुसार या रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे सरपंच पांडुरंग गोमारे यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न लातूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात केलाय. मात्र यावेळी पोलिसांनी मध्यस्थी केल्यानं सरपंच गोमारे यांना ताब्यात घेत प्रश्न सोडवण्यात येईल असं आश्वासन दिल्याने मोठा अनर्थ टळलाय. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.
सगळे आहेत, फक्त आवाज दाबण्याचा प्रयत्न
ते नाही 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 मग विभागाचे लोक येऊन बघून गेले का नाही काही?
नाही. येऊन गेले तरी काय, फक्त कसं आहे की राजकीय त्याला वरदहस्त असल्या कारणास्तव त्यांनी फक्त राजकीय ही करतो, तयार करतो, असं नाही. दबाव तंत्र चालणार नाही.
तुम्ही थोडंसं शांत बसा, तुम्ही थोडं शांत बसा.
संवैधानिक पद्धतीनं आम्ही न्याय मागण्याचा प्रयत्न करतोय.
इथे या झाडाखाली या, सावलीला या.
धाप लागली ना, थोडं शांत बसा. आपल्यावर कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल झालाय?
या दोन मिनिट इथे बसा.
औसा पोलीस स्टेशनमध्ये
बसा बसा खाली.
शांत बसा, शांत.
मी वाल्याचे पैसे दिला नाही. त्या ज्याचा प्लॅन्ट बसला होता त्या शेतकऱ्याला पैसे दिले नाही. मोगावचा शेतकरी आत्महत्या करून मेला, ज्याचा मुरुम यानं फी आणला आणि त्याला काळी माती देतो म्हणला होता. आत्महत्या केल्यानंतर आवाज दाबण्यासाठी त्याचा मुरुम टाकून दि माती टाकून दिला त्याला काळी. ज्या लोकांनी पाणी दिले त्याला पैसे दिला नाही. एवढ्या लोकांची दिशाभूल केला गेला ह्या कॉन्ट्रॅक्टरनं.
ठीक आहे, संबंधित लोकांनाही बोलायचा प्रयत्न करू आपण.
आश्वासन दिलं गेलं त्या एम एस आर डीच्या अधिकाऱ्याकडनं.
कोणाकडं? नाही नाही, हे कलेक्टर मॅडमचा संदर्भ होते का?
तर कलेक्टर मॅडमचे प्रतिनिधी पण होते साहेब आणि तहसीलदार साहेब होते औशाचे.
तहसीलदार साहेब होते आपले औषधाचे सुरवण साहेब.
हां, सुरवंश साहेब काही बीट अंमलदार किंवा पी आय साहेब होते त्या ठिकाणी. तर त्यांनी लेखी आश्वासन दिलं होतं त्यावेळेस की आम्ही पंधरा दिवसामध्ये इथलं काम पूर्ण करून देऊ म्हणून किंवा कामाला सुरुवात करतो म्हणून, पण त्यांनी तसं काहीच केलेलं नाही.
दहा महिने दहा दिवस मी फरार होतो, नंतर माझा जामीन झाला. माझ्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची दोन वेळेस उट्टंबना झाली ह्या कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे आणि एम एस आर डीच्या लाचार अधिकाऱ्यामुळे.
तुम्ही काय करा, ऐका ऐक, दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं धाप जाऊ द्या, शांत होऊन पुन्हा बोला. हां, धाप जाऊ द्या.
माझं एकच म्हणणं आहे, गडकरी साहेबांसारख्या चांगल्या माणसाचं नाव खराब करू नये. आणि लातूरचे सुपुत्र आहेत जे की अनिल कुमारजी गायकवाड साहेब एम डी आहेत, तरी त्यांना त्यांचा देखील त्यांच्याच जिल्ह्यात एवढ्या लोकांना अत्याचार सहन करायची पाळी येत असेल तर माझी कळकळीची विनंती आहे साहेबांना, ह्याच्यात तुम्ही लक्ष घाला. जर माझं चुकीचं असेल तर मला तुम्ही चौकात उभाट्या चिरा, परंतु जर मी खरं बोलत असेल पूर्ण पूर्ण रस्त्यावरची चौकशी करा. त्या लता मंगे मंगेशकर कॉलेज औरादमध्ये दर आठ दिवसाला एक मृत्यू होतोय साहेब पुलावर. गुडघ्याएवढी जम्पिंग आहे. बाबळगावमध्ये स्पीड ब्रेकर केलेत, कुठं रोड डिवा स्पीड ब्रेकरला झेब्रा क्रॉसिंग नाही, कलरच्या कुठं पट्ट्या नाहीत, आयकॅट नाहीत, दिशादर्शक फलक नाहीत.
पंचवीस फूट खोल शेतकरी आहे खाली.